किशोर कुमार, इंडियन सिनेमासृष्टीमधलं एक अजरामर नाव. हिंदी चित्रपटांसोबत त्यांनी मराठी चित्रपटामध्ये पण गाणी गायली आहेत आणि एकसे एक गाणी बरं का, एकसे एक. आणि मराठी मनाची गाणीच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण त्यांचंच सर्वाधिक लोकप्रिय गाणं कव्हर करणार आहोत. गाणं अर्थातच आहे <clears throat> गुस्ताकी माफ, अश्विनी ये ना प्रिये, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगीत आणि बाणी ग, तू ये ना प्रिये. ऑब्व्हियसली मी खूपच असं वरती खालती आहे आणि मी तर सिंगर पण नाही आहे, त्यामुळे क्षमस्व. बट हो, किशोर कुमार आणि अनुराधा पौडवाल यांनी गायलेलं गाणं, अरुण पौडवाल यांनी कंपोज केलेलं हे गाणं आहे आणि शब्द आहेत शांताराम नांदगावकरांचे. समजा तुम्ही हा व्हिडिओ आधीच बघितला असेल गाण्याचा, तर जसं गाणं सुरू होतं तुम्हाला Ashok Saraf, the great Ashok Saraf sir असे दिसतात लगेच, बरोबर? काय गाणं आहे, ओ हो हो. त्यांच्या त्या बंगल्यामधले ते डान्स स्टेप्स, त्या साईडला चारुशीला साबळे ज्या स्वतः अश्विनी झालेल्या आहेत त्यांचा झाडूचा डान्स. मजेची गोष्ट अशी आहे की एकदा हे गाणं सुरू केलं गायला आपण की मग ते थांबवतच नाही, ते आपोआप तुम्हाला शब्द सुचतात आणि गाणं सुरूच ठेवावं असं वाटतं. गंमत जम्मत हा मूवी 1987 मध्ये रिलीज झाला होता आणि तो आजही तेवढाच मस्त वाटतो. वर्षा उसगावकर, सचिन पिळगावकर जे स्वतः डिरेक्टर आहेत by the way, great work obviously. Satish Shah, Viju Khote, Ashok Saraf, अजून किती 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 नावं घेऊ मी. ओहो हो हो, great movie, great songs by the way. पण हे सर्वात आवडतं, अश्विनी ये ना. आजचा एपिसोड इथेच थांबवतो. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.